गेल्या 48 तासांपासून कळवण तालुक्यात पावसाची सततधार सुरू असून पुनद धरणात वेळोवेळी वाढणारा पाणीसाठा बघता धरणाचे चारही दरवाजे खुले करण्यात आले आहेत. त्यामुळे पुनद नदीपात्रात हजारो किसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. नदीकाठी असलेल्या शेतीचे यामुळे काही प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही तासात अजून पावसाची शक्यता वर्तविण्यात आल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देऊन नदीपात्रात प्रवेश करू नये असे सूचित केले आहे. तसेच पावसाचा अंदाज बघून नदीपात्रात टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल याची देखील दक्षता नागरिकांनी घ्यावी असे देखील प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे. Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी जोगेश दळवी.